भाईसाहेब सावंत यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त आयोजित कार्यक्रमात माजी केंद्रीय मंत्री रमाकांत खलप यांनी आठवणी जागवल्या. सुरुवातीला लाडक्या बहिणींनो असा उल्लेख करत लोकसभेतील विधेयकाची आठवण करून दिली.
बालमित्रांनो, उपस्थित लाडक्या बहिणींनो, हे नामनिधान मला खूप आवडतं आणि महाराष्ट्र सरकारने ते इतकं रूढ केलंय की ते आता माझ्या तोंडी बसलं. तर लाडक्या बहिणी आहेत तिथे. त्याला आणखी एक कारण आहे की माझ्या स्वतःच्या लाडक्या बहिणी, एक नव्हे दोन नव्हे तीन बहिणी या इकडच्या आसमंतात लग्न होऊन आल्या आणि ह्या भूमीला मी वंदन अशासाठी करतो की ऋषितुल्य अशी माणसं ह्या भूमीने जन्माला घातली. बाई साहेबांना, बाई सावंतांना अनेक वर्ष माझी त्यांच्याशी जवळीक म्हणणार नाही, परंतु जवळून त्यांना पाहण्याचा मला योग. ज्या लाडक्या बहिणीचा उल्लेख होतो, एकोणीसशे शहाण्णव साली मी तो लोकसभेमध्ये केला. लाडक्या बहिणी शब्दप्रयोग नाही केला, परंतु वन थर्ड रिझर्वेशन, एक तृतीयांश महिलांना आरक्षण देणारा बिल तिथं त्या उपस्थित या सभागृहात मांडण्याचं भाग्य मला लाभलं. नंतर मोदी साहेबांनी ते पुढे नेलं आणि आता त्याचं रूपांतर कायद्यामध्ये होऊन जाईल कधी ना कधी. मी गमतीने म्हणतो, आदर्श बहिणीनो, तुमच्यासाठी हे बिल मी त्यावेळी आणलं. हा, कधीतरी मी बाबा मॅडम तर आमच्या लाडक्या भावासाठी एक दोन दोन मतं पण <laughs> शेवटी स्वार्थ हो नाही का, कुठून तरी हा उपडतो तो शब्दात बाहेर आला, रागावू नका.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.